तर मित्रांनो, आता वेळ आली आहे सरप्राईजची, सायलीचं सरप्राईज. तर बघा.
है जो हाल क्या कहे, हो गया है कैसा ये कमाल क्या कहे, तुमसे मिलके दिल का है जो हाल क्या कहे, हो गया है कैसा ये कमाल क्या कहे.
तू हे काय लिहितोय? ही आपल्या मैत्रीची खूण असेल. चालेल.
झाले मी तुझी राणी.
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर नमस्कार, welcome to the Sharli vlogs. तर मला माहिती आहे पब्लिक खूप हुशार आहे, कॅप्शनमध्ये वाचलंच असेल, समजलं असेल का आज सायलीचा वाढदिवस आहे आणि हा लग्नानंतरचा पहिला वाढदिवस आहे. तर तिने मला खूप चांगलं सरप्राईज दिलेलं बीचवरती, मस्त एकदम वेगळं सरप्राईज होतं. मी काय असा प्लॅन केलेला नव्हता आणि केला पण नाही अजून, फक्त थोडाफार प्लॅन केला. आता आज दिवसभरात तुम्हाला समजेलच, या ब्लॉगमध्ये पूर्ण बघायला भेटेल. पण हा स्पेशलच आहे, तर बघत राहा कंटिन्यू. जर खरंच ब्लॉग आवडला तर लाईक करा, कमेंट करा, मला मोटिवेट करत राहा. आणि आत्तापर्यंतचा जेवढा तुम्ही ब्लॉगला आमच्या प्रतिसाद दिला आहे, प्लीज कंटिन्यू करा आणि असाच प्रतिसाद आम्हाला देत राहा, जेणेकरून आम्ही मोटिवेट होऊ, चांगले चांगले कॉन्टेंट आणायचा प्रयत्न करू. तर बघत राहा सायलीचाच लग्नानंतरचा पहिला वाढदिवस आम्ही कसा साजरा करतो, काय गिफ्ट दिले ते पण मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये सांगेल. तर प्लीज कंटिन्यू राहा आणि शेवटपर्यंत बघा. चला तर मित्रांनो, आम्ही आलो आहे मॅगडीला आणि आता आलो आम्ही अंधेरीला. तर आपली birthday गर्ल बघा,
हाय.
हा बघा कशी मस्त सुंदर नटलेली. हा मी मागवले स्ट्रॉबेरी जबरदस्त, स्ट्रॉबेरी शेक, चॉकलेट आणि हा पनीर व्हेज बर्गर आहे आणि आपला फ्रेंच फ्राईज.
तुषारने काय काय मागवलंय? चांगली दिसते मी. आणि फेवरेट
हा हिचा फेवरेट चॉकलेट शेक. तर हिला पहिले स्नॅप टाकायचं आहे बस, बाकी काय नाही, पूर्ण जिंदगी स्नॅपमध्ये जाणार आहे हिची.
स्नॅप तर टाकला पाहिजे. स्नॅप तर टाकला पाहिजे.
मी तर आपला सुरुवात केलेली आहे मित्रांनो,
तू तर खातोस रे, काय नाही तुला लगेच खातो.
खूप भूक लागली आहे.
सायली, चॉकलेट माझं आहे का?
नाही, मी नाही देणार आहे. बघ, तिने बरोबर या साईडला ठेवलंय माझ्याकडे.
नाही, चॉकलेट मी घेणार, तिने मुद्दामून ठेवलंय.
<laughs>
तर आता आम्ही खातो आणि आता भेटूया नेक्स्ट लोकेशनला. चला भेट. हॅलो, आम्ही आलो आहे इस्कोला. तर इस्कोचा पूर्ण संपूर्ण तुम्हाला आम्ही पूर्ण व्ह्यू दाखवतो. मस्त एकदम चांगला व्ह्यू आहे.
Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare.
दर्शन घेतलंय, आता दर्शन करून थोडं बसतोय. टेम्पल आहे, सुंदर टेम्पल आहे. आता इथं पूर्ण फुडीज आहे. तर अरे तुझ्या birthday ला अजून तुझं सरप्राईज बाकी आहे.
माझ्या birthday ला येऊन कसं वाटलं?
तर मित्रांनो कंटिन्यू बघत राहा, लवकर आपल्याला जायचं.
तू काय सरप्राईज देतो दाखव चला, मला पण नाही माहिती काय देतो, काय माहिती.
हा चला ना बघूया. आता आम्ही चाललो आहे जुहूला, जुहू बीचला.
जुहू बीच.
तर बघू कसा मोसम आहे. जर तिथं काय इंटरेस्टिंग
तुझ्या जुहू बीचला काय सरप्राईज आहे?
सरप्राईज काहीच नाहीये तिथं.
<laughs>
जर असेल काहीतरी तर करू शकतो, नाहीतर मग सरप्राईज संपला, एंड the end surprise.
माझा प्लॅन खूप चांगला होता, यांनी काय नाही चांगलं सरप्राईज दिलं मला.
काय नाही सरप्राईज बिरप्राईज असतं birthday ला.
काय नाही, माझा मस्त birthday झाला.
ते हा एक birthday फक्त वर्षातून तो माझा करायचा बस, तुझा नाही.
हो का? तुझा का करायचा? माझा करायचा तू.
तर बघू तिथं काय असेल इंटरेस्टिंग तर आपण करूया, नाहीतर मग <laughs> जाऊ दे.
करते.
मित्रांनो आम्ही आलो आहे बीच वरती. जबरदस्त, वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
माझा birthday चांगला
तर तुला काय वाटतं का मी तुला सरप्राईज
मला असं वाटलेलं खूप भारी सरप्राईज असेल, जुहूला घेऊन आ.
जे तू सरप्राईज दिलं तेच मी देणार आहे का?
हा मग तसंच वाटलं मला, बीचवर बोलतोय तर.
असं नाही, काय नाही सरप्राईज काय नसतं, फक्त केक बी का खर्च करायचं विनाकारण.
काय यार, केक पण नाही आणला तुषार तू तर.
पेस्ट्री घेईल तुझ्यासाठी जास्त असं बस.
लग्नानंतर पहिला birthday आहे माझा, तर आधी चांगलं होतं मग.
इग्नोर करा मित्रांनो. चला बघा तुम्ही हा व्ह्यू बघा, हा व्ह्यू बघा.
इग्नोर नाही करणार. तुमचे पण नवरे चेंज होतात का लग्नानंतर, सांगा लोक.
हे मी चेंज नाही झालोय,
मग काय झाला
फक्त birthday चं सेलिब्रेशन नाही करायचं मला तुझा, बस झाला आता.
का पण का?
तो ना माझा birthday सेलिब्रेशन केला, बस झाला.
मग तुझा मी किती मस्त केला, ते पण गोव्याला, तू जुहूला घेऊन आ.
गोव्याला
ठीक आहे चल, जुहू पण काय वाईट नाही, इस्कॉन पण बघायला भेटलं, पण काहीतरी पाहिजे ना एक्स्ट्रा ऍडिशनल.
काय नाही मित्रांनो, सरप्राईज ते फक्त असंच मी टाइमपास बोललो तुम्हाला. तर बघू, बघा व्ह्यू बघा मित्रांनो.
जाईल
आता आम्ही बसलोय मस्त बीच वरती आणि बीच वरती मस्त संपूर्ण व्ह्यूचा आनंद घेतोय. कसा वाटतंय मित्रांनो व्ह्यू पूर्ण?
असं वाटतं मित्रांनो, नाही कसं वाटतं सायलीला विचार.
हिला काय विचारायची गरज आहे,
birthday माझा आहे, मित्र बघतोय, मित्र एक्सायटेड आहे की तू सायलीचा birthday कसा करतो, ते बघतायत की तू सायलीचा birthday कसा करतो, त्यांना काय एक्साइटमेंट,
मित्र लोक बघतात ते माझे. हा मग ते इम्पॉर्टंट आहे, तो इम्पॉर्टंट नाहीये. birthday कोण सेलिब्रेट, birthday थोडी सेलिब्रेट करायला आले.
पण भारी वाटत.
birthday चा प्लॅन नंतर आहे मित्रांनो, काय स्पेशल आहे ते तुमच्यात ना आमच्यातच आहे, ते हिला नाही माहिती ते, आणि देणार हिला माहिती पण नाही पडून देणार.
आता काय केलं नाही ना त्यामुळे मग आता काय केलं नाही <laughs> मजा येते,
काय ते मजा येते तिला, पहिले शिव्या घालते ना, आता बोलतो मजा येते.
मजा येते मग तुषार सोबत. हा मग मजा येणार ना बीच वरती, असं थोडी आपण रोज रोज येतो.
हा नाही खरंच मजा येते, मस्त वाटते.
birthday च्या निमित्ताने तुषार आला.
कारण आता सनसेटचा टायमिंग झालेलाच आहे. बस थोड्या अर्ध्या तासात आपला पूर्ण सनसेट डाऊन होऊन जाईल, मग मस्त वाटेल अजून.
हा
हा जबरदस्त. तर असा आहे प्लॅन. अजून नेक्स्ट प्लॅन तुम्हाला मी नंतर सांगेल काय सरप्राईज, काय याला गिफ्ट देणार आहे.
काही नाही, काही नाही, काही प्लॅन नाही, विचारच नका करू. झाला संपला birthday vlog.
आता फक्त दुपार झालेली आहे, आता रात्रीचा प्लॅन मी तुम्हाला नंतर सांगेल.
ओ
काहीतरी स्पेशल असेल. चला भेटूया पुढं. मित्रांनो, आता आम्ही निघालोय घरी, कारण आता झालेला आहे birthday चा टायमिंग.
चलिए अपनी सवारी.
तर बघत राहा मित्रांनो, आम्ही काय करणार आहे स्पेशल काहीतरी. आता तर फक्त अर्धा दिवस झालाय, अजून अर्धा दिवस बाकी आहे.
अभी पार्टी बाकी.
पार्टी बाकी है भाई, सायली भाई पार्टी देने वाला है अपने को, जबरदस्त.
यस, अभी तो पार्टी शुरू हुई है, अभी बाकी हुई है रात की.
यस यस यस, तो stay tune till end video.
<laughs> Yes, बघत राहा.
चला बघत राहा कंटिन्यू. बाय. इव्हिनिंग मित्रांनो, तर खूप धावपळ झाली आहे. आता सकाळ सकाळी उठलो, इस्कॉनला गेलो, त्याच्यानंतर जुहूला गेलो, तिथं मस्त सुंदर रील्स बनवल्या आणि खूप एन्जॉय केलं तिकडं. आणि आता तिकडून आलो, मस्त फ्रेश झालो. सायली तिच्या घरीच आहे, तर ती डायरेक्ट आता तिला सरप्राईज द्यायचा आहे म्हणून मी माझ्या घरी आलो. तिला सांगितलं तू तुझ्याच घरी थांब, मी तुला जिथे बोलवेल तू तिकडे डायरेक्ट ये, म्हणजे तिला सरप्राईज देत आहे. तर मित्रांनो मस्त सरप्राईज आहे, बघत राहा, फुल धमाल करणार आहे आणि एवढं सुंदर सरप्राईज आहे. तिचे एक्सप्रेशन बघा काय असेल ते, मस्त ती एकदम खुश होईल सायली. तर असाच प्लॅन केलेला आहे आणि गिफ्ट काय देणार आहे ते पण मी तुम्हाला सांगेल, पण कंटिन्यू बघा, तुम्हाला बघायला भेटेल का पूर्ण ओव्हरऑल सेलिब्रेशन कसं केलं आणि काय गिफ्ट दिलं. तर बघत राहा कंटिन्यू आणि भेटूया आपण डायरेक्ट त्या लोकेशनला. चला तर मित्रांनो, आता वेळ आली आहे सरप्राईजची, सायलीचं सरप्राईज. तर बघा ती अजून आलेली नाही, ती बाहेरच आहे, तिला थांबवलं आहे कारण सरप्राईज सरप्राईज असतं म्हणून तिला थांबवलं आहे बाहेर. तर तुम्हाला मी पहिले दाखवतो का काय सरप्राईज देणार आहे, किती मस्त, एवढं आवडेल तिला, खूप आवडेल. तिचे एक्सप्रेशन बघा मित्रांनो, ती बघून एकदम हलणार आहे भाई. ती एक्सपेक्ट पण नाही केलं असेल तिने एवढं चांगलं सरप्राईज तुषारने दिले. तर बघा मी पहिले तुम्हाला दाखवतो, चांगला एक मस्त व्हिडिओ बनवतो. पहिले तुम्ही बघा, त्याच्यानंतर तिचे एक्सप्रेशन बघा. चला, ही इथून एंट्री करेल सायली. हा बॅकग्राऊंड आहे. आत्ता बघा मित्रांनो, माय गॉड, जबरदस्त. See this, happy birthday Sharli. आणि कॅन्डल हा आपला सायली इथं बसेल मस्त मिडलला. हा पूर्ण डेकोरेशन केलेलं आहे त्यांनी. हा लव. आणि हे बघा मित्रांनो, जबरदस्त. आणि हा स्पेशल जे आहे म्हणजे हे आम्ही एक प्रायव्हेट होम थिएटर बुक केलेलं आहे डायरेक्ट.
तिथं आम्ही सॉन्ग बघू शकतो. तिच्यासाठी एक birthday ची मी छोटीशी व्हिडिओ बनवलेली आहे, ते दाखवणार आहे मी तिला आता एंट्रीच्या वेळेस. तर असा पूर्ण सेटअप आहे. मी अजून सांग, तर आम्ही दोघं जण मस्त बसणार आहे आणि इकडून इथं बघणार आहे मूवीज. See this. तर आता मित्रांनो, आता वेळ आली आहे सायलीच्या एंट्रीची. तर आता मी तिला बोलवतो, तिचे एक्सप्रेशन बघा. मी इथं मस्त पूर्ण अंधेरा करतो, आपला एक व्हिडिओ लावतो आणि तिचे तुम्ही एक एक्सप्रेशन बघा, किती मस्त, फुल खुश होणार आहे, फुल धमाल. चला.
माझ्या दिलाची किल्ली शोधून देशील ना, जागा ती हाय तुझी, तू जाऊन घेशील ना. खोटं नाही बात खरी, मी दर्यावरी अन भेटूया सारदाला. तुझी माझी जोडी जमाना, आता जाऊया दुनियेला, सांगूया दुनियेला, सांगूया दुनियेला. राणी माझी होना होना तू माझी नवरी, मी तुझा ग नवरा, होशील का माझी नवरी? राणी माझी होना होना तू माझी नवरी, मी तुझा ग नवरा, होशील का माझी नवरी?
हा, इथे घे मला.
बस इकडे.
हा, आठ आहे.
कसं वाटतंय सायली?
Wow, मस्त birthday. Wow, Tushar, जाम भारी.
Wish you many many happy returns of the
ही आपल्या मैत्रीची खूण असेल.
Thank you so much.
day. कसं वाटलं सरप्राईज?
चालेल.
जाम भारी, जाम भारी, एकदम मस्त.
कसं वाटलं मित्रांनो एक्सप्रेशन? हा जबरदस्त.
काय डेकोरेशन आहे,
फुल फुल मेहनत घेतलेली मित्रांनो हे लोकेशन शोधण्यासाठी आणि खूप मस्त लोकेशन आहे, पूर्ण प्रायव्हेट आहे.
खूप भारी वाटतंय.
तर कसं वाटलं तुला?
खूप भारी, अनएक्सपेक्टेड. मला वाटलं झालं का सकाळी झालं तेवढंच, बाकी काय नाही.
सकाळी आम्ही काय काय केलं तुम्हाला सांगतो. सकाळी आम्ही इस्कॉनला गेलेलो, जुहूला गेलेलो, त्याच्यानंतर आम्ही आता इकडे आलो आणि इथून आता आम्ही जाणार आहे घरी, कारण घरचे पण आम्हाला फोन करतात ते सायलीचा केक कापायचा आहे, घरी पण स्पेशल काहीतरी बनवलेले जेवायला.
इस्कॉनला गेलेलो, जुहूला गेलो आणि नंतर येस,
तर असं होतं सरप्राईज मित्रांनो. कसं वाटलं सरप्राईज?
खूप भारी, खूप एकदम म्हणजे अनएक्सपेक्टेड. मी सांगते, मला वाटलंच नव्हतं की असं एवढं भारी डेकोरेशन. खूप मस्त होतं.
तर
Thank you Tushar.
thank you, welcome. आणि हे आहे छोटीशी एलईडी.
ती बघायची ना तेव्हा हे असं असं सगळं असायचं, तर मला असं वाटायचं यार कोणतरी माझ्यासाठी पण केलं म्हणजे किती मस्त आहे हे लव.
हे ॲक्च्युली आता लाईट चालू केली आहे म्हणून, नाहीतर मस्त मस्त लाईट पेटलेली असते, खूप मस्त वाटतं.
खूप भारी वाटते. आणि हे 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 तर मेन आहे, हे खूप स्पेशल आहे, हे तर खूप स्पेशल आहे, हे खूप स्पेशल.
यो हा, हे हिला पाहिजे नव्हता. मी सारखी सारखी बोलायची का तुषार असं काहीतरी गिफ्ट दे कधी मला फ्युचरमध्ये.
हा असं हे हे खूप भारी आहे.
तर शेवटी बोलो एकाच, माझं एकच होतं का मला एकाच लोकेशनवरती सगळं काय द्यायचं होतं, म्हणून मी ही लोकेशन चॉईस केली.
नाही पण हे खूप भारी आहे, हे एकदम भारी आहे. असं वाटलंच नव्हतं मला काय असं असं. वाव, जाम भारी वाटते. असं रिअल एकदम birthday ची वाईब आहे.
कसं वाटलं मित्रांनो तुम्हाला सरप्राईज दिलेला सायलीला? नक्की आवडला असेल, मला पण माहिती आहे नक्की आवडला.
मला आवडलं एवढं भारी तर मित्रांना आवडणारच नक्कीच. एवढं भारी आहे, खूप मस्त. वाटलंच नव्हतं असं काय.
तर आता तुला या थिएटरवरती कुठली मूव्हीज बघायची, काय सॉन्ग ऐकायचं, तू जे बोलशील ते आज लावूया आज.
पहिले तर आपलं सॉन्ग पाहिजे ना.
हा, पहिले सॉन्ग म्हणजे एंट्रीला आपण सॉन्ग लावलेलंच पहिले, म्हणून मी आपलं सॉन्ग लावलेलं एंट्रीला, कारण यूट्यूबमध्ये कसे कॉपीराईट्स लागतात, आपल्या सॉन्गला कॉपीराईट्स लागणार नाही.
आपलं ते तर होतं. येस,
तर कॉपीराईट्स लागतात मित्रांनो आपल्या सॉन्गला पण. आपण ही सॉन्ग इरिक बिझनेस यांनी आपला सॉन्ग पण यांचे रिस्ट्रिक्शन येतात कॉपीराईट्समध्ये, कारण आपण त्यांना कंट्रोल दिलेलं आहे, तर ते आपल्या सॉन्गला कॉपीराईट्स लावतात. जर तुम्हाला कॉपीराईट्स तुमच्या म्हणजे आमचा सॉन्ग यूज करायचा असेल आणि कॉपीराईट्स काढायचा असेल तर मित्रांनो आम्हाला मेसेज करा, आम्ही नक्की कॉपीराईट्स काढायचा प्रयत्न करू. तर कारण बहुतेक जणांचे माझे मित्र सॉन्ग टाकतात त्यांच्या ब्लॉगमध्ये, तर त्यांना कॉपीराईट्स लागतात, तर त्यांना असं वाटत असेल का मी कॉपीराईट्स लावतो, तर तसं काय नाही आहे मित्रांनो. मी इरिक बिझनेस म्हणजे पूर्ण आपल्या इंडियामध्ये सर्वात नंबर 1 रिस्ट्रिक्शनवाली कंपनीने आपल्या सॉन्गवरती कंट्रोलमध्ये करतात आणि ते रिस्ट्रिक्शन आणतात. तर प्लीज असं समजू नका का मी कॉपीराईट्स लावतो. तर चला आता birthday सेलिब्रेशन करू. हा सायली, हे तुझ्यासाठी स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. आहा, happy birthday Sayali.
तुमसे मिलके दिल का है जो हाल क्या कहे, हो गया है कैसा ये कमाल क्या कहे. तुमसे मिलके दिल का है जो हाल क्या कहे, हो गया है।
कैसा ये कमाल क्या कहे. मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वॅग जिचा भारी, बायको भारी, बायको पाहिजे नखरेवाली.
ना मित्रांनो.
ठीक आहे, तो बोलतो पण करतो.
तर असं आहे आता वर.
सॉरी सर, माफ करना.
हुए पराए मुझसे सभी समा, कल भी है खुशनुमा मैं.
मित्रांनो, सरप्राईज दिलेलं आहे. आता मस्त खाल्लं, पिझ्झा, पावभाजी, भरपूर काय काय मागवलेलं, पेस्ट्री खाल्ली आहे, केक खाल्ला, मस्त जबरदस्त.
खूप भारी पेस्ट्री,
तर सायली, कसं वाटतंय?
खूप भारी, मन भर गया. Thank you so much Tushar, best best surprise.
खूप मजा आली. Even मला पण मजा आली सरप्राईज द्यायला, कारण काहीतरी वेगळं सरप्राईज होतं.
आम्ही किती नाचलो ते तुम्ही बघाच
तर आता हा, तर ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल कसं मस्त एन्जॉय केला, डान्स केला. आता आम्ही चाललोय घरी, कारण घरचे फोन करतात ते, घरी पण केक कटिंग करायची आहे.
घरी करायचे.
तर चला भेटूया डायरेक्ट आपण घरी. चला बाय.
चलो.
<laughs> कुठे बोलले? Happy birthday to you, happy birthday dear Sayali, happy birthday to you.
आणि मला काय birthday गिफ्ट दिलं तर तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवते, तर बघा. वाटलं तुम्हाला birthday गिफ्ट नक्की सांगा. खूप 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 छान तुषारने साडी गिफ्ट केली मला, मला खूप आवडली. Thank you so much Tushar, खरंच खूप बेस्ट एवर birthday होता हा. सकाळी इस्कॉन, त्याच्यानंतर आता हे जे सेलिब्रेशन, म्हणजे असं सेलिब्रेशन मी फक्त रील्समध्ये किंवा व्हिडिओमध्ये बघितलं होतं, पण आता हे जे तू केलंस त्याच्यासाठी खरंच खूप thank you. खूप मजा आली आणि खूप नाचलो, एन्जॉय केला, खूप मस्त वाटलं. <coughs> घरच्यांसोबतसुद्धा birthday सेलिब्रेट केला, त्यामुळे खरंच खूप मजा आली. तुम्हाला हा vlog कसा वाटला नक्की सांगा. vlog हा आवडला असेल आजचा तर व्हिडिओला खूप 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 लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. So thank you so much, bye.